नमस्कार मंडळी, तर आज बनवूया बाप्पाच्या नैवेद्यासाठी एक नवीन प्रकारचा मोदक, तो म्हणजे बाकरवडी मोदक. अगदी चटपटीत चटकदार जशी भाकरवडी असते चवीला त्याचप्रमाणे हा मोदक लागतो. तर संपूर्ण रेसिपी बघा, दोन प्रकारे हे मोदक मी बनवून दाखवले आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपल्याला लागेल मैदा. तर मैदा एका कपाच्या मापाने मी घेतलेला आहे. व्यवस्थित आधी त्याला चाळून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतला आहे. मग याचा आपण वापर करूया. तर मैद्यासोबतच आपल्याला दोन टेबलस्पून असं बेसन पीठ लागेल आणि नंतर यामध्ये आपण घालूया पाव चमचा हळद, यासोबत हिंग घालायचा आहे आपल्याला पाव चमचा आणि नंतर चवीपुरता मीठ घालून हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मंडळी, आपण मोदकाची पारी बनवतो त्याचप्रमाणे इथं आपल्याला भाकरवडीची लेअर बनवायची आहे. तर ती लेअर कुरकुरीत येण्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे कडकडीत गरम तेल करून घालूया, म्हणजेच मोहन देऊया. तर आता हे मोहन या पिठाला व्यवस्थित आपल्याला द्यायचं आहे. व्यवस्थित अशी मूठ आवळली जाईल तोपर्यंत चोळा, म्हणजे जवळपास आठ ते दहा मिनटं मी हे चोळून घेतलं आणि नंतर पाणी टाकून हे भिजवून घ्यायचं आहे. तर भिजवताना हे जास्त सैलसर भिजवू नका किंवा जास्त कडक देखील भिजवू नका. पुरीचं आपण ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ इथे छान प्रकारे मळून झालेलं आहे. या पिठाला आपण आता थोड्या वेळाकरता रेस्ट करायला ठेवूया, तोपर्यंत आपण आपली पुढची कामं करूया. तर तुम्हाला माहितीच आहे की भाकरवडी ही थोडी चटपटीत असते, तर चटपटीतपणा येण्यासाठी चिंचेची चटणी किंवा चिंचेचा सॉस तुम्ही म्हणू शकतात. यासाठी मी चिंचेचा पल्प घेतलेला आहे अर्धी वाटी आणि दोन चमचे इतका गूळ आहे. तो थोड्या वेळाकरता आपण पाण्यात टाकू, म्हणजे भिजत घालू, म्हणजे पल्प आणि गूळ व्यवस्थित एकजीव होतील. तर हे काही वेळ भिजेल तोपर्यंत आपण स्टफिंगसाठी जो मसाला असतो तो बनवून घेऊया. तर पॅन ठेवलेला आहे, अगदी मंद आचेवर आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहे. दोन चमचे इथे मी धणे घेतले आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, दोन चमचे पांढरे शुभ्र तीळ आणि आवर्जून घालण्यासारखं शोप यात घालायची आपल्याला दोन चमचे. आता हे मसाले आपण खमंग मंद आचेवर भाजून घ्यायचे. जसे एक ते दोन मिनिटांमध्ये याचा रंग बदललेला आपल्याला जाणवतो तेव्हा यामध्ये आपल्याला अजून काही मसाले घालायचे आहेत, त्या म्हणजे खसखस घालायची आहे एक चमचा भरून. आणि आता खसखससोबतच खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट इथं वापरू शकता तुम्ही. तर चार चमचे हे कोकोनट घेतलेलं आहे मी, म्हणजेच खोबऱ्याचा किस. आता व्यवस्थित खमंग मंद आचेवर भाजायचं, नंतर गॅस बंद करायचा आणि गरम तव्यावर पुन्हा हे परतून घ्यायचं. आणि जे खमंग मसाले आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर मिक्सरमध्ये वाटताना यामध्ये अजून काही आपण मसाले घालूया जे पावडर फॉर्ममध्ये असतात. तर चटपटीतपणा येण्यासाठी पुन्हा यात मी आमचूर पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, पाव चमचा हिंग, एक चमचा पिठी साखर टाकायची, पावसामुळे अशी ही ओलसर झालेली आहे. नंतर अर्धा चमचा मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि तिखट आपल्या आवडीनुसार. तर मंडळी, जसं तुम्ही तिखट खात असाल किंवा जसा चटपटीतपणा हवा आहे त्यानुसार तुम्ही तिखट घाला आणि नंतर हे सगळं एकजीव करून घ्या, म्हणजेच वाटून घ्या. तर आता तुम्ही बघू शकता हा मस्तपैकी मसाला असा घमघमाट सुटला आहे किचनमध्ये आणि मस्त हा मसाला तयार झालेला आहे.
आणि इकडे आपली जी चिंच आणि गूळ आपण भिजत घातला होता त्याचा जर मी जाडसर पल्प बाजूला काढून घेतलेला आहे आणि जो शिल्लक पल्प आहे तो मिक्सरमध्ये टाकलेला आहे. थोडं पाणी घातलं, पाव चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट, बस एवढे जिन्नस घालून आता हे मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. तर मंडळी, मार्केटमधून तुम्ही इमली सॉस म्हणजेच चिंचेची चटणी किंवा चिंचेचा सॉस आणतात, तोच हा सॉस अगदी चटपटीत चटकदार तयार झालेला आहे. आता पुढे पिठाकडे आपण वळूया. तर पीठ हे छान मुरलेलं असतं, याला पुन्हा एकदा मी चोळून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बनवणार आहोत बाकरवडी. तर भाकरवडी आपण नेहमी बनवतो तशीच ही बनवायची आहे. तर थोडा गोळा मी तोडून घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित चोळून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर लाटताना जेवढा पातळ होईल तेवढा लाटायचा आहे आणि शक्यतो याचा आकार आयताकृती किंवा लांबोळका ठेवायचा, म्हणजे इथं जास्त वाया जाणार नाही. गरज वाटत असेल तर मध्ये मध्ये पीठ लावू शकतात, तर इथं गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही वापरा. आता हे मी थोडं लांबोळकं लाटलेलं आहे, पातळ लाटून घेतलेलं आहे. आता यावर आपण चिंचेचा सॉस टाकून घ्यायचा आणि पसरवून घ्यायचा, म्हणजे अशी चटपटीतपणा प्रत्येक लेअरमध्ये उतरायला हवा, यासाठी अशा प्रकारे हा सॉस मी लावून घेतलेला आहे. आता यापुढील जी लेअर आहे ती म्हणजे मसाल्यांची. तर मसाला हा आपला तयार आहे, याची लेअर आपण एक टाकून घेऊया. तर लेअर टाकताना अशी इव्हनलीला पसरवायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित पसरवत जा. आणि जर गरज वाटत असेल तर इथं लाटण्याचा वापर करून देखील आपण हा मसाला स्प्रेड करू शकतात. तर अशा प्रकारे हे लाटणं यावर फिरवून घ्यायचं, म्हणजे इव्हनली हा पसरेल. आणि नंतर याचा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. तर रोल हा दाबत दाबत करा, म्हणजे पोकळ ठेवू नका, नाहीतर सगळे मसाले गळतील. आता व्यवस्थित याला अशा प्रकारे रोल अप करून याचे आपण कट करून घेऊया. तर भाकरवडी करताना आपल्याला छोटे छोटे काप करायचे असतात. आज आपण याचा मोदक बनवत आहोत, तर असा मोठा काप मी करून घेतलेला आहे आणि बघा तुम्ही किती छान याच्या लेअर दिसत आहे. जर छोटे काप करून तळले तर या बाकरवड्या तयार होतील, पण आपण आज बनवत आहोत मोदक, त्यासाठी मोदकचा छोटा मोल्ड मी घेतलेला आहे. त्याला तेल लावून घेतलं आणि असा हा रोल इथं मी सेंटरला ठेवला. व्यवस्थित प्रेस करायचा आणि जी वरची बाजू आहे ती दाबून मोल्ड बंद करायचा. तर मंडळी, खालच्या बाजूने देखील हा मोदक व्यवस्थित सेट होण्यासाठी प्रेस करा, म्हणजे कसं आहे आकारबद्ध आणि याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या उठून दिसतील. वरची लेअर आहे ती पातळ लाटलेली आहे, म्हणजेच व्यवस्थित खमंग खुसखुशीत हा तळला जाईल. तर अशा प्रकारे हा मोदक आपण तयार केलेला आहे. तर मंडळी, हा जो मोदक आहे तो म्हणजे भाकरवडीच्या चवीचा. संपूर्ण recipe ही भाकरवडीनुसारच बनवलेली आहे, फक्त इथं मोदक आपण बनवलेला आहे. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण मोदक बनवून घ्यायचे, जेवढे होईल तेवढे. तर मोदक संपूर्ण तयार झालेले आहे. आता यांना तळायचं कसं, तर बघा तेल थोडं गरम झाल्यावर, म्हणजे जास्त गरम करू नका, यात मोदक सोडायचे आणि कमी आचेवर आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहे आणि सावकाश तळायचे, फक्त कंटिन्यू याला हलवत राहायचं, म्हणजे अगदी संपूर्ण बाजूने म्हणजे चारही बाजूने हे व्यवस्थित तळले जातील.
तर मंडळी आजचा जो मोदक आहे म्हणजेच बाकरवडी मोदक अगदी नवीन रेसिपी आहे. याआधी तुम्ही कधी ऐकली नाही किंवा बनवली नाही किंवा खाल्ली देखील नसेल. कदाचित तुम्ही बाकरवडी खाल्ली असेल पण त्याच चवीचा हा मोदक आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा, काहीतरी नवीन आणि बाप्पाला असं चटपटीत नैवेद्य नक्की दाखवा. आणि अशी ही चटपटीत मोदकाची रेसिपी म्हणजेच बाकरवडी मोदकाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आता असा हा मोदक किती कुरकुरीत आहे हे तुम्ही आवाज ऐकल्यावरच तुम्हाला कळेल आहे ना मस्त. तर पटकन लाईक बनतो, लाईक करा. आता पुढे म्हणजे दुसऱ्या प्रकारे देखील मी हा मोदक कसा बनवायचा ते देखील बघूया. आपण रेग्युलर मोदक जसा भरतो त्याप्रमाणे जशी एक पारी लाटून घेतली आहे, आजूबाजूला पाणी लावून घेतलं आहे पारीच्या आणि सेंटरला आपण स्टफिंग म्हणजेच मसाला भरायचा आणि एरवी आपण मोदकच्या कळ्या पाडतो त्यानुसार कळ्या पाडून हा मोदक बंद करायचा. आणि जसे आपण आधी मोदक तळले त्याप्रमाणेच हे मोदक देखील आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर मंडळी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे मोदक बनवा. पण रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा.